Satara Lok Sabha निवडणुकीसाठी मंगळवारी सात तारखेला मतदान पार पडेल. या जागेसाठी महायुतीतर्फे उदयनराजे भोसले विरुद्ध महाविकास आघाडीतर्फे शशिकांत शिंदे अशी हाय व्होल्टेज लढत रंगणार आहे. दोन्ही बाजूचा प्रचार आता पूर्ण झालेला असून लाखो मतदार आता मंगळवारची आतुरतेनं वाट पाहत आहेत. उदयनराजे भोसले यांना लोकसभा खासदारकीचा दोन टर्मचा तर राज्यसभा खासदारकीचा एका टर्मचा अनुभव आहे. त्या मानाने शशिकांत शिंदे हे पाच वेळा आमदार झालेले असून पहिल्यांदाच ते खासदारकीची निवडणूक लढवत आहेत. राजघराण्याचा वारसा, भाजप पक्षाने जिल्हाभर पसरलेले पाय, ajit pawar आणि एकनाथ शिंदेंच्या पक्षाचा पाठिंबा या उदयनराजेंसाठीच्या जमेच्या बाजू, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून जिल्ह्यात वाढवलेलं संघटन, sharad पवारांशी राखलेली एकनिष्ठता, कराड पाटणमध्ये असलेली मित्र पक्षाची ताकद या शशिकांत शिंदेंसाठी जमेच्या बाजू आहेत. शनिवारी साताऱ्यात sharad pawar यांच्या उपस्थितीत झालेल्या महाविकास आघाडीच्या सभेत शशिकांत शिंदे यांनी तर devendra fadnavis यांच्या उपस्थितीत झालेल्या महायुतीच्या सभेत उदयनराजे भोसले यांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलं. एकूणच काय तर साताऱ्याची लढाई ही चुरशीची होणार असंच साधारण चित्र आहे. या परिस्थितीत जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या काही नेत्यांची उघड तर महायुतीमधील काही नेत्यांची छुपी मदत शशिकांत शिंदे यांना होण्याची शक्यता राजकीय जाणकार वर्तवताना दिसत आहेत. याच शक्यतांचा आढावा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषय लोकसभेच्या जागेसाठी शशिकांत शिंदे यांना मदत पुरवणारे पहिले नेते म्हणजेच बाळासाहेब पाटील. कराड उत्तरचे आमदार असलेल्या बाळासाहेब पाटलांकडे साखर कारखाना आणि सहकार क्षेत्रातील इतर वर्चस्वामुळे स्वतःचं लाखभराहून अधिक हक्काचं मतदान आहे. गेल्या लोकसभा पोटनिवडणुकीत श्रीनिवास पाटील यांना कराड उत्तर विधानसभा क्षेत्रातून पन्नास हजारांपेक्षा अधिक मताधिक्य मिळवून देण्यात बाळासाहेब पाटलांनी मोलाची भूमिका बजावली होती. या निवडणुकीनंतरच राज्यात स्थापन झालेल्या महाविकास आघाडी सरकारमध्ये बाळासाहेब पाटलांकडे राज्याच्या सहकार मंत्रिपदाची आणि जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली होती. या अडीच वर्षांच्या काळात बाळासाहेब पाटलांनी आपली जिल्ह्यातील ताकद आणखी वाढवली. दांडगा जनसंपर्क, sharad पवारांसोबतच अजित पवारांशी जवळचे संबंध आणि शशिकांत शिंदे यांच्याशी फार पूर्वीपासून असलेली मैत्री यामुळे बाळासाहेब पाटील जिल्ह्याच्या राजकारणात उजवे ठरतात. बाळासाहेब पाटलांच्या याच ताकदीचा मोठा फायदा शशिकांत शिंदेंना होऊ शकतो. या यादीतील दुसरं नाव आहे ते म्हणजे विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांचं. श्रीनिवास पाटील यांनी पाच वर्षांच्या कार्यकाळात हजारो कोटींची कामं मतदारसंघात केली आहेत. पाटणमधील मारुल हवेली हे श्रीनिवास पाटलांचं मूळ गाव. सातारा आणि कराड लोकसभेसाठी श्रीनिवास पाटील यांनी एकूण तीन वेळा खासदारकी भूषवली आहे. प्रशासकीय अधिकारी म्हणून स्वेच्छानिवृत्ती घेतल्यानंतर sharad पवारांना साथ देताना श्रीनिवास पाटलांनी satara loksabha क्षेत्रात आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटवला. कराड दक्षिण आणि पाटण हे श्रीनिवास पाटील यांचा विशेष प्रभाव असलेले दोन विधानसभा मतदारसंघ.
त्यामुळेच या भागातून शशिकांत शिंदे यांना मतांची मोलाची मदत होऊ शकते. श्रीनिवास पाटील यांच्या मागील पाच वर्षांच्या खासदारकीच्या कार्यकाळात त्यांनी सुरू केलेल्या लोकसेवा कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांसाठी अनेक लहान मोठी कामं करून देण्यात आली. या कार्यकाळात जवळपास चार लाखांहून अधिक लोकांनी कार्यालयाला भेट दिल्याचं श्रीनिवास पाटील यांचे चिरंजीव आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या I T सेलचे प्रमुख सारंग पाटील सांगतात. या लोकांमध्ये श्रीनिवास पाटील आणि sharad pawar आपुलकीची भावना आहे. नुकत्याच झालेल्या महाविकास आघाडीच्या सभेत श्रीनिवास पाटील यांनी शशिकांत शिंदे यांना पुढे बोलावून स्वतःच्या गळ्यातील पक्षपट्टी, ज्याला ते राष्ट्रवादीची वीणा म्हणाले, ती शशिकांत शिंदे यांच्या गळ्यात सन्मानपूर्वक घातली. शशिकांत शिंदेच्या पाठीशी उभं राहण्याचं आवाहन त्यांनी जनतेला केलं. त्यामुळे श्रीनिवास पाटलांच्या वलयाचा आणि प्रतिमेचा फायदा शशिकांत शिंदे यांना हमखास मिळू शकतो. या यादीतील तिसरं नाव म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि कराड दक्षिण विधानसभेचे विद्यमान आमदार पृथ्वीराज चव्हाण यांचं. यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांचा वारसा जपत जिल्ह्यात काँग्रेसचा विचार जिवंत ठेवण्याचं काम पृथ्वीराज चव्हाण यांनी केलं आहे. केंद्रात पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे सल्लागार म्हणून काम केल्यानंतर पृथ्वीराज चव्हाण राज्यात आले. दोन हजार एकोणीस नंतर ते राज्यातच अधिक सक्रिय राहिले. जिल्ह्यात नाही म्हटलं तरी काँग्रेस विचारांचं मतदान भरपूर आहे. ही सर्व मतं शशिकांत शिंदेंना मिळू शकतात. शशिकांत शिंदेंची उमेदवारी जाहीर झाल्यापासून त्यांच्या प्रचारात सक्रिय राहण्याचं शिवाय udyanraje भोसलेंवर घणाघाती टीका करण्याचं काम पृथ्वीराज चव्हाणांनी केलंय. त्यामुळेच पृथ्वीराज बाबा यांचं शशिकांत शिंदेच्या सोबत असणं महत्त्वाचं ठरतं. या यादीतील चौथं नाव आहे विक्रमसिंह पाटणकर यांचं. महाराष्ट्राचे माजी मंत्री असलेल्या विक्रमसिंह पाटणकर यांचे sharad pawar यांच्याशी जवळचे संबंध आहेत. अगदी घनिष्ठ म्हणावी अशी या दोघांची मैत्री आहे. पाटणच्या वनकुसवडे भागात ज्या पवनचक्क्या उभ्या राहिल्या त्यात त्यांचा पुढाकार होता. पाटण भागात मागील दहा वर्ष शंभूराज देसाईंचं वर्चस्व असतानाही गत लोकसभा पोटनिवडणुकीत श्रीनिवास पाटील यांना चांगलं लीड देण्याचं काम विक्रमसिंह पाटणकर यांनी केलं. विक्रमसिंह पाटणकर यांच्यासोबतच त्यांचे चिरंजीव सत्यजितसिंह पाटणकर यांचा शशिकांत शिंदे यांच्याशी चांगला जिव्हाळा आहे. पक्षवाढीसाठी दोन्ही युवा नेत्यांनी एकत्र येऊन चांगलं काम केलंय. पाटणकर यांनी शिंदेंना केलेली मदत ही येत्या विधानसभा निवडणुकीत पाटणकर यांनाही फायद्याशी ठरू शकते असं बोललं जात आहे. या यादीतील पाचवं नाव आहे ते जावली भागातील दीपक पवार यांचं. दीपक पवार हे तसे शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे पारंपरिक विरोधक. शिवेंद्रसिंहराजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना दीपक पवार भाजपमधून निवडणूक लढवायचे. शिवेंद्रसिंह राजेंनी भाजपात प्रवेश केल्यानंतर मात्र भाजपने पवार यांना दुय्यम वागणूक देत विधानसभेचं तिकीट शिवेंद्रसिंहराजे यांनाच दिलं. त्यावेळी दीपक पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. मागील पाच वर्ष ते sharad पवारांसोबत आहेत. जिल्हा परिषद सदस्य असलेल्या दीपक पवार यांचा सत्तर ते ऐंशी हजार मतदारांवर प्रभाव आहे.
लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने हा आकडा महत्त्वाचा आहे. रिक्षा संघटनेच्या माध्यमातून त्यांनी अनेक लढे लढले होते, त्याचा पाठिंबाही त्यांच्या सोबतीला आहेच. मागील पाच वर्ष ते शशिकांत शिंदे यांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना दिसतात. शशिकांत शिंदे कोरेगावमध्ये आमदारकीची तयारी करत असताना सातारा जावली भागातील लोकांमध्ये सातत्यानं संपर्क ठेवण्याचं काम दीपक पवारांनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कुठल्याही लहान मोठ्या कार्यक्रमाचं समन्वय करण्यात दीपक पवार मोलाची भूमिका बजावताना दिसतात. त्यामुळे सातारा जावली मेढा खंडाळा भागात दीपक पवार यांची मोलाची मदत शशिकांत शिंदे यांना होऊ शकते. या व्यतिरिक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी मागील काही काळात ग्राउंडवर चांगलं काम केलंय. त्यांच्या कामाचा फायदाही शशिकांत शिंदे यांना होऊ शकतो. सारंग पाटील हे दरम्यानच्या काळात बूथ मॅनेजमेंट या विषयावर कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना दिसून आले. सोशल मीडियाच्या प्रभावी वापरासोबतच मतदानाच्या दिवशी बूथ कसा सांभाळायचा याविषयी सारंग पाटील यांनी कार्यकर्त्यांना केलेलं मार्गदर्शन हे शशिकांत शिंदे यांच्या पारड्यातील मत वाढवणारं ठरू शकतं. महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नितीन बानुगडे पाटील हे सुद्धा शशिकांत शिंदे यांच्यासाठी काही हजार मतांची बेगमी करू शकतात. आपल्या वक्तृत्व शैलीने अनेक सामान्य जनांच्या मनावर प्रभाव टाकण्याचं काम बानुगडे पाटील करतात. सध्या त्यांच्याकडे शिवसेनेची राज्यातील जबाबदारी असली तरी सातारा जिल्ह्यातही शिवसेनेच्या प्रभाव क्षेत्रातील मतं शशिकांत शिंदे यांच्या पाठीशी उभी करण्यात ते मोलाची भूमिका बजावतील. महाविकास आघाडी व्यतिरिक्त बोलायचं झाल्यास महायुतीमधील असंतुष्ट असणाऱ्या लोकनेत्यांचा गट सुद्धा शशिकांत शिंदे यांना छुप्या पद्धतीने मदत करू शकतो. यामध्ये udyanraje यांच्याशी काही कारणांमुळे विसंवाद असलेल्या नेत्यांचा समावेश होतो. शिवेंद्रसिंह राजे भोसले, शंभूराजे देसाई, मकरंद पाटील यांसारख्या महायुतीच्या नेत्यांचा राजेंशी सुप्त संघर्ष राहिलेला आहे. नगरपालिका निवडणुकीत udyanraje भोसले यांच्या उमेदवाराने शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या पत्नी वेदांतिका राजे यांचा केलेला पराभव शिवेंद्रसिंह राजे यांच्या चांगला जिवारी लागला होता. त्यानंतर वेदांतिका राजे राजकारणापासून दूरच आहेत. तसंच उदयनराजे भोसलेंनी हट्टाने लोकसभेचं तिकीट मागितल्यानं त्या जागेवर दावा सांगणाऱ्या नितीन पाटील या मकरंद पाटलांच्या बंधूंना माघार घ्यावी लागली. साताऱ्यातील शिवतीर्थ परिसराला शंभूराजे देसाई यांचे आजोबा स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांचं नाव देण्याचा प्रस्ताव ज्यावेळी चर्चेत आला तेव्हा त्याला udyanraje आणि त्यांच्या समर्थकांनी तीव्र विरोध केला. तेव्हापासून शंभूराजे देसाई आणि udyanraje यांच्यात सुप्त संघर्ष पाहायला मिळतोय. दरम्यान या नाराज गटानं udyanraje भोसले यांना अपेक्षित मदत केली नाही तर शशिकांत शिंदे यांचा मोठ्या फरकानं विजय होणं निश्चित आहे. पण जर या सर्व नेत्यांनी युती धर्माचं पालन करून राजेंना मदत पुरवलीच तर मग शशिकांत शिंदेसाठी ही निवडणूक मोठी अटीतटीची ठरू शकते. आता यातील शेवटचं आणि महत्त्वाचं नाव आहे माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांचं. माथाडी कामगारांच्या न्याय हक्कासाठी शशिकांत शिंदे आणि नरेंद्र पाटलांनी दीर्घकाळ एकत्र काम केलंय. माथाडी बांधवांचं काम करताना या दोघांमध्ये पक्षीय विरोध कधीच आला नाही.
निवडणुकीचा भाग म्हणून नरेंद्र पाटील यांनी शशिकांत शिंदे यांच्यावर काही दोषारोप केले असले तरी कराड पाटण भागातील माथाडी कामगार वास्तव परिस्थिती जाणून आहेत. तसंच मागच्या लोकसभा निवडणुकीत उदयनराजेंकडून नरेंद्र पाटील यांना हार पत्करावी लागली होती. त्याचीच ही खदखद नरेंद्र पाटील यांच्या मनात आहे. त्यामुळेच नरेंद्र पाटील यांची अप्रत्यक्ष मदत शशिकांत शिंदेंना झाली तर त्यात नवल वाटायला नको. सातारा लोकसभेसाठी या सर्व नेत्यांची बेरीज शशिकांत शिंदे मनात आणि कागदावर धरून आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? आता उल्लेख केलेल्या नेत्यांपैकी कोणते नेते सातारा लोकसभेच्या निवडणुकीत किंगमेकरची भूमिका बजावू शकतात? महायुतीतील नाराज नेत्यांची फळी छुप्या मार्गाने शशिकांत शिंदेंना मदत पुरवेल की युती धर्म पाळून राजेंना विजयी करण्यासाठी प्रयत्नशील राहील? कोण होईल साताऱ्याचा पुढील खासदार, शशिकांत शिंदे की छत्रपती उदयनराजे भोसले? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज पाहताय ना, जर नसाल पाहत तर लागलीच जावा आणि जाणून घ्या की तुमच्या मतदारसंघात नक्की कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.